इयत्ता पाचवी, विषय मराठी, कविता माय मराठी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी वर्गातील पहिली मराठी कविता माय मराठी शिकणार आहोत. कविता ऐका व माझ्या मागे म्हणा. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी, तुझिया नामी तुझिया धामी, अखंड रंगुनी राहियले. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले. कष्टामधली तुझीच गोडी, चाखायाची मजाई. मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे, तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी, लोळण घेते बागडते. तसेच अलगद तव आभाळी, भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे, दाखव मजला रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली, शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते, तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा, नवल परी पण रंगाची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी, तुझ्या स्वरूपा मिळते मी. धन्यवाद.